जे प्रेरणादायी असतात, फक्त आपल्याला त्यांना जवळून अनुभवता येत नाही, त्यांच्याशी हितगुज साधता येत नाही, त्यांच्याकडून आपल्याला काही गोष्टी माहीत होत नाहीत. ज्या ज्या वेळेस व्यक्त व्हायची वेळ येते त्यावेळेस ते काय करत असतात, त्या गोष्टी शेअर करत असतात. सरांनी दोन मिनिटाच्याच बस स्टँडवरील प्रवासामध्ये हितगुजीमध्ये त्यांची ट्रेजेडी त्यांनी सांगितली की पहिली ते सातवी कसं शिक्षण झालं, सातवी ते दहावी कशा पद्धतीनं प्रवास केला, अकरावी बारावी कसं, पुढे बी एस सीला कशा पद्धतीनं आणि नोकरी लागेपर्यंतचा त्यांनी संघर्ष आणि अंगावरती शहारा आणणारा एक दोन मिनिटाच्या तीन मिनिटाच्या जाधव सर एक भूमचे होते, त्यांनी त्या ठिकाणी प्रवास सांगितला. अवतीभोवती म्हणजे प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व सरांच्या मिसेस सुद्धा आमच्या कॉलेजचे सय्यद सर आहेत, डॉक्टर रशीद सय्यद सर, राज्यशास्त्र विभागाचे. त्या राज्यशास्त्र विषयामध्ये डॉक्टरेट करतायत. काही दिवसामध्येच त्यांना मला वाटतं की या दोन तीन महिन्यामध्ये डॉक्टरेट सुद्धा सरांच्या घरच्यांना प्रदान होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि गाईड आमच्याच महाविद्यालयाचे सन्माननीय डॉक्टर रशीद सय्यद सर आहेत. म्हणजे अवतीभोवती प्रेरणादायी अनेक व्यक्ती आपल्याला बघायला भेटतात. मी माझा प्रवास थोडा एक वेगळ्याच पद्धतीने केलेला आहे. जीवनामध्ये जगत असताना नकारात्मक दृष्टिकोन घेऊन जगणारी माणसं पावलोपावली बघायला भेटतायत, कट्ट्या कट्ट्यावरती आपल्याला बघायला भेटतात, अवतीभोवती भेटतायत की शिक्षण घ्यायचं म्हटलं की सहज तोंडामध्ये शब्द यायला लागतो की शिकून काही नाही. पण जगामध्ये आत्तापर्यंत जो इतिहास घडवलेला आहे ते शिकलेल्या लोकांनीच घडवलेला आहे. जे पुस्तकं आपण वाचतो ते शिकलेल्या लोकांचीच वाचतो. जे शास्त्रज्ञ झालेत, जे विचारवंत झालेत, जे महापुरुष झालेत, त्यांनी शिक्षणच घेतलेलं होतं. या गोष्टी आपण कुठेतरी काय केलं पाहिजे, त्यांचं स्मरण केलं पाहिजे. माझी.